क्षेत्र भगवानगड आणि श्री क्षेत्र नारायणगडाचे आशीर्वाद घेऊन बीड लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा जनसंपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे शरद चंद्र पवार यांचे विचार मतदारांपर्यंत पोहोचत आहे बीड लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार या पक्षाने संधी दिल्यावर आपण लोकसभा निवडणूक लढवणार असून इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांचा सा समन्वय साधून बीड लोकसभा निवडणूक जिंकू असा विश्वास प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी अंबाजोगाई या ठिकाणी घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेब मान्य आमदार जयंत पाटील साहेब माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या आदेशानुसार बीड लोकसभेची निवडणूक इंडिया आघाडीच्या वतीनं लढवण्यात येणार आहे इंडिया आघाड्यातील सर्व पक्षांना सोबत घेऊन थोड्याच दिवसामध्ये जागा वाटप उमेदवारीची घोषणा होणार आहे तत्पूर्वी एक संभाव्य उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी स्वतः ईश्वर मुंडे माजी मंत्री मान्य जयशा गायकवाड पाटील मान्य डॉक्टर नरेंद्र काळे साहेब मान्य सुशेलाई मोराळे आणखी इतर संभाव्य उमेदवार मान्य साहेबाच्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जनतेमध्ये जात आहेत शरद संवाद संदेश त्यांचा संदेश पोचवत आहेत जनतेच्या काय अडवाडचणी आहेत किंवा जनतेला लोकसभेच्या निवडणूक येत आहेत जनतेचं मत काय आहे किंवा कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढायला पाहिजे आणि कोण उमेदवार जास्त सक्षम ताकदीनं निवडून येऊ शकतो त्या सगळी मी पक्षाच्या वतीनं चालू आहे मी जिल्हा परिषदेला प्राथमिक शिक्षक म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवला पिशेगावला काम सुरू केलं माझ्या बालमनावर खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे संस्कार असल्यामुळं त्यांच्या विचारांचा पगडा असल्यामुळं मी बालपणापासूनच समाजकारण आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी जपत आलेले स्वर्गीय डॉक्टर बाबूजी मानव लोकच्या माध्यमातूनही माझं काम झालेलं होतं तो एक संस्कार माझ्या मनावर होता वीस वर्ष नोकरी केल्याच्या नंतर मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने प्रभावित होऊन मी स्वेच्छा पेन्शन घेतली मान्य साहेबांच्या भेटीनंतर राजकीय कामाला सुरुवात केली तरी जो पक्षाला पक्ष जो उमेदवार देईल त्या पक्षाचं आम्ही ताकदीनं काम करणार आहेत वातावरण निर्मितीसाठी आम्ही जनतेमध्ये पोचत आहोत मला वाटतं की माझं सामाजिक काम राजकीय काम शैक्षणिक साहित्य परिषदेमधलं काम ग्रंथालय चळवळीमधलं काम पर्यावरण संवर्धनाशी असलेलं काम ह्या सर्व कामांचा विचार होता समाजामध्ये जनमानसामध्ये माझी भूमिका महत्वाची वाटेल आणि जनतेमधूनही माझी मागणी येईल आणि पक्षही माझा विचार करेल आणि पक्षांनी विचार केल्यानंतर ही लोकसभा इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षाशी सोबत घेऊन ताकदीनं ही बीड लोकसभेची निवडणूक लढवून मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना बीडचा खासदार देणार असं मला आत्मविश्वास वाटतो मी दोन हजार सोळाला ज्या वेळेला पेन्शन घेतली मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटून त्यावेळेला मला साहेब म्हणले होते की के केंद्रामध्ये एखादं तुम्हाला केंद्रीय कार्यकारणी पद देतो परंतु मी सांगितलं साहेब मला तालुका पातळीवरून यायला आवडेल आणि त्यावेळेला मी संसदेमध्ये जाऊन मी संसदेमधला लोगो जो असतो पेपरवेट त्या संसदेचं चिन्ह तो तिथला एक पेन फैन्स वगैरे संसदेच्या मी आवडीने विकत घेतल्या होत्या म्हणजे त्या बसून मला वाटत होतं की एक दिवस माझ्याकडे असा येणार आहे की मी बीड लोकसभेचा उमेदवार आणि खासदार म्हणून लोकसभेमध्ये जाईल इतर तुमच्या शरद पवार गटामध्ये इतर उमेदवारापेक्षा तुम्ही का आहात असं तुम्हाला तुमच्याकडे असं वेगळं पण काय आहे पर बरोबर आहे इतरांना दौरून तुम्हाला शरद पवार तिकीट दिली असं तुम्हाला काय वाटतं नाही कुठल्याही उमेदवाराला आणि कुणालाही वाटत असते की मी स्वतः सक्षम आहे परंतु मला असं माझं जे गट्स वाटतं किंवा माझं जो मेरिट वाटतंय मी या जिल्ह्यामध्ये माझं बालपण गेलेलं आहे गुणवंत विद्यार्थी म्हणून मी या जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे नोकरी करत असताना वीस वर्षे बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण वाढी वस्ती तंडावरच्या ज्या शाळा आहेत आणि शिक्षक पालक विद्यार्थी याच्यापर्यंत माझा संपर्क पोहोचलेला आहे ग्रंथालय गा चळवळ ही मी जिल्ह्यापर्यंत पोहोचलेली आहे पर्यावरणाचं काम केलेलं आहे या सर्व पार्श्वभूमीतून माझं वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण राहिलेलं आहे ही भूमिका सर्वांना आवडती म्हणून मला वाटतं किंवा भाजपचं आणि राज्यामध्ये याच्यावर पूर्णपणे लोक नाराज आहेत त्याच्यामुळे त्यांच्या नाराजीमुळे हे आम्हाला मतदान पडणार आहे तिसरी गोष्ट माझा समाज संपर्क आणि आता सगळ्यात गोष्टी आता तुम्हाला सांगणार नाही काय गोष्टी मी डायरेक्ट पवार साहेबांना सांगणार याच मुद्द्यावर तुम्हाला सचिव आहेत खासदार दोन बरोबर आणि त्यानंतर प्रश्न असेल बाकी तुमची कम्युनिटी तुमच्याकडे येईल तुमच्या पाठीशी राहील असं काय तुम्हाला सांगायला मला सर्वांना आनंद वाटेल की मी पण डाबीचाच मुंडे आहे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचं मूळगाव डाबी आहे त्यांचं कुटुंब हे नात्राला स्थलांतरित झालं आमचं कुटुंब हे गांजपूर तालुका धारूला स्थलांतरित झालं त्याच्यामुळे मी त्याच कुटुंबातला आहे मी पण त्यांच्याच बरोबरीच आहे परंतु आतापर्यंत थोडं वंचित मुंडे होतो आता बरोबरीला येऊन त्यांच्या बरोबर मी स्पर्धा करून लढणार आहे असं मला आत्मविश्वास आहे इंडिया आघाडीचा आपण तिकीट मागत आहात बीड लोकसभा मतदारसंघात तर इंडिया आघाडीचे एकही व्यक्ती आपल्यासोबत सध्या आम्हाला दिसत नाही भदावल्यामध्ये नेमकं काय म्हणतात ठीक आहे इंडिया आघाडीच्या वतीनं आम्ही राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष माननीय राजेश्वर देशमुख साहेब यांना भेटलो सेनेचे राज्यप्रमुख सातपुते परमेश्वरराजे सातपुते यांना भेटलो मान्य रजनीताई आणि अशोकदादा पाटलाशी माझा संपर्क झालेला आहे त्यांच्या घरी आज लग्न असल्यामुळे ते म्हणजे लग्न होत्या ते कार्यक्रम झाल्याच्या आम्ही पूर्ण वेळ तुमच्यासोबत आहे म्हणजे इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे आमचा संपर्क चालू आहे म्हणून आपण कुठले मुद्दे घेऊन जनतेत जाणार आहात बीड जिल्हा हा तसा आर्थिक स्तर कमी असलेला जिल्हा आहे बीडच्या जिल्ह्यातील जनतेचं उत्पन्न वाढवण्यासाठी शेतीपूरक उद्योग प्रक्रिया उद्योग युवकांना रोजगार मार्गदर्शन नोकरीचं मार्गदर्शन ह्या गोष्टी करून आपण जिल्ह्यातील जनतेचा स्तर उंचा कसा उंचावेल आर्थिक स्तर हे समोर ठेवणार हे काकड्यामध्ये सध्या आपल्याला जायची आता गरज नाही कारण आपण ज्या वेळेला जनतेमध्ये जातो त्यावेळेला तुम्हाला बेस काहीतरी हे केलं असेल ही लोकसंख्या इतकी आहे या जाती आहे जी कारण उमेदवारी ही जाती जातीवरच आधारित आहे नाही असं किती आपण जातीला मानत नसतो तरी प्रत्यक्षात जेव्हा निवडणूक लढवली जाते हा नाही नाही हा करण्याचा पार्ट आहे आणि तो असं सार्वत्रिक मला सांगायला योग्य नाही वाटत आमचे नेते खासदार शरदचंद्र पवार साहेब हे पुरोगामी विचाराचे नेते आहेत सर्व जाती धर्मा सोबत चालतात म्हणून सगळेच आपले आहेत असं समजून आम्ही काम करणार मुलामध्ये ज्या पक्षामध्ये ताई आहेत त्या पक्षाच्या नेतृत्वावर जनता नाराज आहे त्यांच्याकडे त्यांनी जे केलेले दोन दोन निवडणुकांमध्ये जे के केलेले दावे होते किंवा जे आश्वासनं होते ते पूर्ण झालेले नाही म्हणून नरेंद्र मोदी साहेबांवर लोक नाराज आहेत भाजप पक्षावर नाराज आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांनाही स्वतःचा आत्मविश्वास नाही म्हणून हे जे सगळे पक्ष फोडाफोडीचं जे राजकारण चाललेलं आहे आणि भ्रष्टाचाराचे आरोप करायचे लोकांना जवळ घ्यायचे दुसऱ्या दिवशी राज्याभिषेक अभिषेक करायचा ही गोष्ट सगळ्या जनतेला माहिती आहे म्हणून फक्त आपल्या खासदारांपेक्षा पूर्ण देशामधला भाजप हा निरर्थक ठरलेला आहे येण्यासाठी वेळ दिलेला आहे फेब्रुवारी एन किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये साहेब मी येणार आहे आणि सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेलचा विभाग मराठवाडा विभागीय अधिवेशन आणि कार्यकर्त्यांचा मेळावा असा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे तर मी आपणास साहेबांची तारीख निश्चित झाली की पुन्हा एकदा पत्रकार परिषद करून जाहीर करत